काकी थोडंसे जवळ ठेवून.
गौरी, आपण आत्मजाला काय टार्गेट दिलंय?
जर ती अं, पुढे जाईल तर मी तिला माझ्या मांडीवर घेईन.
हम्म <laughs> ही गोल्डन अपॉर्च्युनिटी का?
हम्म.
पण तिला आता दुसरं खेळणं सापडलं.
हा.
तिला बोल की इकडे ये, ते खेळणं घे तिथून.
मला खाली यायचंय का?
ते खेळणं घे ना, म्हणजे आपोआप इकडे येईल. हम्म. ये ये. बघ आता येईल इकडे.
बघितली बा टाकी दोन फूट.
Come on, come on, come on Atmaja, come on, come on, come on, come on. दमलं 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 दमलं, कोण दमलं? आत्मजा दमली, दमली आत्मजा. घे ना बाबू, ह्याला टच कर, इकडे ये. हा बघ, ह्याला टच करायचं. हम्म फोनकडे नाही पाहायचं. टच कर त्याला. आता अजून लांब गेली. हा, टच कर त्याला. मम्मी, अय्या, दमला तू? दमला बाबू? ऐक, तिकडे नाही जायचं तुला, यायचं माझ्याकडे. झोळी तिकडे कुठे चालला बाबू? अय्या अय्या, आ? आ? काय, कुठे चालला? आ, कुठे चालला तू? माझा बाबू कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला? अय्या, असं सरकतो तू पुढे पुढे. डिंग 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 डिंग.